हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय घरच्या घरी साध्या व सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये ढोकळा बनवतोय. आपल्या या रेसिपीला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे ते क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेली प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचेल. तर ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये दोन वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चिमट हळद टाकून घेतली आणि आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे दही टाकून घेते. आता एकदा मिक्स करून घेऊया याच्यामध्ये आणि याच्यामध्ये मी एक चमचा मी तेल टाकून घेते. तेल टाकल्यामुळे आपला ढोकळा जरा थोडाफार स्पॉन्जी होऊ शकतो म्हणून. आणि त्याच्यानंतर मी ते चवीला थोडंसं एक चमचा मी साखर टाकून घेतली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं स्मूथ असं बॅटर बनवून घेऊ. आणि बॅटर बनवताना आपण हे नेहमी एकाच दिशेने हलवायचं. बघू शकताय मला अजून थोडं पाणी टाकण्याची गरज वाटते, मग मी अजून थोडंसं पाणी टाकते आणि बॅटर बनवून घेते. तर आता आपण ढोकळा बनवण्यासाठी इनोचा वापर करणार आहोत. तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकताय किंवा बेकिंग पावडरसुद्धा वापरू शकताय. तर मी याच्यामध्ये आता एक पॅकेट इनोचं टाकून घेते आणि पुन्हा एकदा एकाच दिशेने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय किती स्पंजी दिसतंय. तर अशा पद्धतीने बॅटर तयार झाल्यानंतर एका ताटाला आपण तेल लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेऊ आणि अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित पसरेल. आता इथे माझ्याकडे एक मोठी कढई होती, त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं एक ग्लास आणि त्याच्यामध्ये एक प्लेट ठेवली आणि त्याच्यामध्ये हा ढोकळ्याची प्लेट ठेवली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला वीस मिनिट किंवा पंधरा मिनिट शिजवून घेऊ शकता, पंधरा ते वीस मिनिट. पंधरा मिनटं झाली आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय मी सुरीच्या सहाय्याने बघते तर ढोकळा आपला शिजलेला आहे. गॅस मी बंद करते आणि एक पाच मिनिट मी तसाच कढईमध्ये ठेवते झाकण ठेवून. आता आपण इथे तडका देण्यासाठी तयारी करूया. तर एका पातेल्यामध्ये मी तेल गरम केले, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकले आणि मिरचीचे तुकडे टाकले सात आठ आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया एक अर्धी वाटी.
आणि थोडीशी साखर म्हणजे एक चमचाभर टाकून घेऊया, कारण आपण बॅटरमध्ये सुद्धा एक चमचा साखर टाकली. आता याच्यामध्ये एक चमचा टाकून घेऊ आणि याला उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतर गॅस बंद करू. तर आता आपला ढोकळा तयार झाला आहे. तो आपण आता सुरीच्या सहाय्याने कडा त्याच्या निसटवून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडासा माझा मोडला आहे बघू शकताय, पण तरीसुद्धा पूर्ण ताटापासून निसटला. तर याच्यावर आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि किसलेलं खोबरं. आता सुरीच्या सहाय्याने ढोकळा कापून घेऊया. तर बघू शकताय ढोकळा तयार झाला आहे आपला. आता याच्यावर आपण जे बनवलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊ, त्याच्यामुळे आपला ढोकळा स्मूथ असा राहील, जास्त ड्राय नाही होणार. तर तयार झाला आहे आपला घरच्या घरी ढोकळा. कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.